विनंती आहे मंदिरांना एक
चष्मा दिला तो घरी आणेल आणि घरच्या लोकांनी कोणी बघितलं नाही. दुसरा असा आहे.
करू नये. कृपया मान्यवर पाहुणे खाली आल्यानंतरच आपण या ठिकाणी गणपती विनंती.
राजूभाऊ शेळके पाटील
या ठिकाणी कृपया इथे गर्दी करू नये.
सर्वांनाच सन्मान करायचा आहे. एक एक जण आलेले वरती स्टेजवरती गर्दी न करण्याची विनंती आहे. साईभक्त भिमाशंकर मुरलीधर सोनवणे यांचा जन्म शिंदे या गावामध्ये झाला. त्यांनी शिक्षण G D Dato Khanjur Akrali polytechnic first year.
Lote, Datta Sheth Lote, Republican पार्टीचे आमचे सगळ्यांचे लाडके मित्र पप्पू भाऊ बनसोडे, रमाकांतजी क्षीरसागर हे महाराष्ट्र कुंभार समाजाच्या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, हार्दिक हार्दिक स्वागत. दत्तात्रयजी बनकर, राजाभाऊ शेळके. करत नाही तर सर्वांचं सोनवणे परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
ज्येष्ठराजं
कर्मचारी संघाचे अध्यक्ष विठ्ठलरावजी पवार आणि गोकुळजी ओस्तवाल या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
सोनवणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा आहोत. शूर आदर्श केदार काका.
पुढे ही सोनवणे पाटील विनंती.
प्रमुख जे आहे ज्येष्ठ पत्रकार आमचे सर्व.
प्रतिष्ठित आणि समोर बसलेले सर्व प्रतिष्ठित आणि नातेवाईक, आज या ठिकाणी भाऊने एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण केले. त्यांचं एकच सांगेल, वेळ खूप झालेला आहे, तर त्यांनी कुटुंबाला अगोदर जपलं. आपलं कुटुंब हे सर्वांना बरोबर घेऊन यांच्या दूरदृष्टीमुळे आज या चांगल्या जागेमध्ये सर्व भावांना त्यांनी एकत्रित आणलं, एका ठिकाणी सर्वांची व्यवस्था केली, हे सर्वात महत्त्वाचं. आणि त्यानंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी जी काही प्रगती केली आपण आपल्या डोळ्यांनी बघतोच आहोत. त्यांना इथून पुढील आयुष्य हे अतिशय चांगलं जावं, त्याचप्रमाणे त्यांनी शंभरावी सुद्धा पूर्ण करावी अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो.
उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व मान्यवर, मी महाराष्ट्रात फिरतो साहेब, सर्व छोट्या छोट्या कार्यक्रम असतात, समाज छोटा आहे, त्यामुळं त्या कार्यक्रम फिरत असताना आम्ही बघतो फक्त समाज, परंतु सोनवणे काकांनी समाज बघत असताना इतर समाजाबरोबर राहून जी आपली प्रगती केली, ही प्रगती ह्या सर्व समाजाला एक आदर्श आणि दिशादर्शक आहे. माणूस कसा जगतो, कसा कमवतो यापेक्षा कसा राहतो याला जास्त महत्व दिलं जातं. आणि खरोखर माणसं खूप मोठे होतात, परंतु आपल्या प्रपंचाकडे दुर्लक्ष असतं. पण काकांचं तसं नाही. छोटासा व्यवसाय करत असताना आपल्या व्यवसायातून आपल्या मुलांना काहीतरी दिशा दिली पाहिजे. आणि खरोखर आमच्या समाजाला अभिमान आहे की त्यांना राम लक्ष्मण सारखे दोन मुलं दिलेले आहेत, संदीप, सुनील. आणि त्यांचा स्वभाव सुद्धा अतिशय गोड, कधी चेहऱ्यावर राग नाही. महाराष्ट्रातून या ठिकाणी साईबाबाच्या दर्शनासाठी येणारे सर्व लोक जेव्हा विचारतात तेव्हा आमच्या पुढे एकच नाव असतं की आमच्या ओळखीचं कोण आहे शिर्डीला, तर सुनील भाऊ आहे, संदीप भाऊ आहे, यांच्याकरता तुमचं दर्शन होईल. आणि खरोखर आजपर्यंत त्यांनी सर्व सेवा केलेली आहे. मी अनेक मान्यवरांना बोलायचं आहे. मी एकच शब्दामध्ये सांगतो की आभाळा आभाळा सावली दे, जमीन म्हणतो पाणी दे, दिवा म्हणतो वात दे, सूर म्हणतो साथ दे. हे शिर्डीच्या साईबाबांना विनंती करतो की आमच्या भीमाशंकर काकांना निरोगी आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे. धन्यवाद.
चष्मा दिला आणि ते घरी आले, मग घरच्या लोकांनी त्यांना जाऊन नाही दिलं. दुसरं असं, ते माध्यमिक शिक्षक होते, त्यांना आम्ही परत घेऊन आलो कारण आम्हाला जोडीदार नव्हते. त्याच्यानंतर त्याने गव्हाळ्या खंबाळ्याला वीट भट्टी टाकली. वीट भट्टी व्यवस्थित चालत होते, पण आम्ही त्यांना तिथे नाही लावून दिलं, परत शिर्डीत आणलं आणि शिर्डीमध्ये त्यांनी वीट भट्टी टाकली. शिर्डीत वीट भट्टी टाकताना त्यांना बराच त्रास झाला, कारण बहु-, बहुतेक लोकांनी त्यांना इतका त्रास दिला. आमची संघटना एकदम एक नंबर होते, म्हणून ते त्याच्यामुळे त्यांनी भाऊला गेलं. भाऊ तर सांगायचं म्हणजे भाऊ क्रिकेट.
माझे विश्वस्त मान्य डॉक्टर एकनाथजी गोंदकर काका, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर देशमुख सर, आपले माननीय ज्येष्ठ तुकारामजी पाटील गोंदकर, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्र गोंदकर, साहेबा संस्थान एम्प्लॉय सोसायटी चेअरमन विठ्ठलरावजी पवार, ज्येष्ठ उद्योजक माननीय बाळासाहेब लुटे, असे सर्व सन्मान्य या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यापेक्षा आपल्याला बाबाजी सविस्तर सांगतीलच. भाऊ हे दोनदा ग्रामपंचायत सदस्य राहिले, आपल्या शिर्डी ग्रामपंचायती माजी उपसरपंच.
इतकं त्यांनी मला सहकार्य केलं. आम्ही ज्या वेळेला निवडून आलो, निवडून आ येताना सुद्धा त्यांनी खूप खूप कष्ट घेतले, बावनकरांनी घेतले आणि मला सरपंच खरं त्यांना करायचं होतं की ते शिकलेले होते, मी काय एवढा शिकलेलो नव्हतो, तरी पण त्यांनी म्हणलं नाही बुवा, सुभाष कुत्रेंनाच करा, मी नाही, असं ते मोठे म मोठं मन मोठं त्यांचं हे. आणि फार अडचणीतून त्यांनी आपल्या गावात म्हणजे दिवस काढले. आणि आज हे जे वैभव दिसतं त्यांच्या प्रामाणिकपणाचं आणि लोकांच्या प्रेमामुळे हे सगळं निर्माण झालं. मला जास्त आता त्यांच्याविषयी काही आठवण, लोक म्हणतात बोला बोला, पण बोलण्यासारखं पुष्कळ आहे, पण त्यांच्याविषयी मला काही बोलायचं.
पाचटाच्या झोपड्या होत्या पण त्याच्यात माणसं राहत होती. आज सो आज कोणाकडे जा, दोन मजली घरचं सहज सापडतं, सहज संडास बाथरूम सहज सापडतं, पण हात पाय कान नाक डोळे असतात पण माणूस सापडत नाही. ही शिर्डीची परिस्थिती झाली. ते गाव निर्भय होतं, हे गाव निर्भय होतं, अक्षरशः निर्भय होतं. आज कोणाकडे गेलं ना बोल, मी बरं का तुमचं काम करीन पण माझी एक अट आहे. काय? माझं नाव नका सांगू कोणाला. आता तुझं नाव नाही सांगायचं, तू काम करीन त्याची काय खात्री करून घ्यायची हो? मी गुपचूप काम करीन. अरे तू गुपचूप काम करीन, तू कोणाचा मेंढा आहे, कोणाचा कांदा आहे, कोणाचं घेऊन खाल्लं, कोणाचं बुडवलं, कोणाचं लुबाडलं. पण या दहा वर्षामध्ये अशी भीती निर्माण केली या गावामध्ये की गावातला नऊ नव्वद टक्के वर्ग भयभीत. माझं नाव नका सांगू आणि मी पुढे येणार. आम्ही दोघं इतक्या धटिंगपणे जायचो. डी एस पी आला, डी एस पी आला त्यावेळेला गावात चोऱ्या होत होत्या. त्या डी एस पी मीटिंग बोलवली. छोटं गाव, आता खूप मोठं झालं, छोटं गाव. मिटिंग बसली. आता डी एस पी साहेब खुर्चीवर, आम्ही आपले आम घरचे साहेब, आम्ही आपल्या जमिनीवर. झाली सुरुवात. साहेब माझ्या बायकोचं मंगळसूत्र गेलं, मंगळसूत्र घालायचंच नाही. शाबास, मंगळसूत्र गेलं तर त्या बाईचं सौभाग्यच काढून वापरायचं नाही. साहेब, माझं ना खळ्यातून पोतं गेलं, खळं करायचंच नाही साहेब सांगायचं. बारावकर नाव होतं त्यांचं. मी चार पाच वेळेला ऐकलं. आणि दोघं लहान होतो, आम्ही दोघे लहान होतो. खाट करून उठलो मी आणि म्हटलं, साहेब एक काम करा ना तुम्ही, हे अंगावरचे कपडे काढून टाका, पगार बंद करा, आम्ही करून घेऊ आमचं करायचं ते. तुम्ही कोणाशी बोलता? तुमच्याशी बोलतो साहेब, खाकी कपडे घातलेल्या अधिकाऱ्याशी बोलतो. ही बोलायची पद्धत आहे का? म्हटलं तुझी सांगायची पद्धत आहे का? बाईने मंगळसूत्र घालायचं नाही, चोरी जातं म्हणून ही पद्धत आहे सांगायची. दोन चार पोलीस धावले, साहेबांशी असं नाही बोलायचं, साहेबांनी असं नाही बोलायचं. पहिल्यांदा साहेबांना शिकवा, जोडीदार. इतकं धटिंग गाव होतं आमचं. पण आज ते मांजरालाही भीतात आणि उंदरालाही भीत नाही. उंदीर चावला तर काय करायचं? काय नाही करायचं, उंदीर मारून टाकायचं. काय डॉक्टर इंजेक्शन दिलं ठीक नाही दिलं तर काय मरत नाही माणूस. मी यासाठी सांगितलं की आम्ही एक वेगळं आयुष्य जगलो. आज या दहा पंधरा वर्षामध्ये वेगळं आयुष्य त्यांचे समोर येत आहे, वेदनादायक आयुष्य येत आहे. परंतु या शर्थीनं हे साईबाबांचं गाव, हे पुण्याचं गाव, हे धर्माचं गाव, हे दानाचं गाव, इथं पुन्हा मूळ परिस्थिती निर्माण करण्याच्या रीतीनं पुन्हा ती शिर्डी पैशाने कमी असेल पण माणुसकीने आणि सामर्थ्याने भरलेली शिर्डी उभी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. ना पुन्हा भीमाच्या एक्क्याऐंशी वर्षाच्या शुभेच्छा देताना मी हेच म्हणेन, बोलायला समर्थ, वागायला समर्थ आणि येईल त्या गोष्टीला तोंड द्यायला समर्थ अशा या माझ्या मित्राला साईबाबा दीर्घ आयुष्य देवो आणि आणि त्यांना शारीरिक व्याधी न होता पुरुषार्थी जीवन मिळो हीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.